नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आता मेघालयामध्ये. ही उंचच उंच झाडं आपल्याला दिसतात, ही झाडं आहेत सुपारीची. या सुपारीच्या बागेतून वाट करत आपण निघालो आहोत भारतातील सर्वात स्वच्छ नदीच्या दिशेने, ज्या नदीवर आहे भारत आणि बांगलादेशाची सीमा. मुलांचा नटखट आणि अवखळपणा आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिला होता, तो आत्ताही पाहायला मिळतो. तो अवखळपणा पाहतच आपण पोचलो आहोत नदीच्या किनाऱ्यावर. भारतातील सर्वात स्वच्छ नदी dawki. या dawki नदीमध्येच भारत आणि बांगलादेशाची सीमा आहे.
आता आपण आहोत india आणि बांगलादेशच्या बॉर्डरवर. माझ्या मागे जी सगळी तुम्हाला दुकानं वगैरे जी दिसतात ती सगळी दुकानं बांगलादेशमध्ये आहेत. आणि समोरची इकडचं नदीचं जर पात्र तुम्ही पाहिलं तर ह्या बोटी सगळ्या आहेत ह्या भारतामध्ये आहेत. आणि इकडं जर आपण पाहिलं तर ही दुकानं जी आहेत ही दुकानं बांगलादेशामधली दुकानं आहेत. म्हणजे dawki नदीमध्येच आपण india आणि बांगलादेशची बाउंड्री पाहत आहोत.
ये जो दुकान दिख रहा है पीछे, बांग्लादेश है
ये मेरा दुकान बांग्लादेश में।
और ये india,
वो india.
नदी का किनारे भी है, लेकिन अंदर नहीं, ज्यादा अंदर नहीं जाता है।
ये जो लोग बैठे हैं
वो सब बांग्लादेश में।
हाँ,
तो बांग्लादेश के लोग इधर आए,
इधर के नदी के किनारे में है, लेकिन ज्यादा अंदर नहीं जा सकता है, अलाउ नहीं।
तो india के लोग बांग्लादेश में आते हैं।
बांग्लादेश टूरिस्ट इधर नहीं आ सकता है, टूरिस्ट को मना है, टूरिस्ट इधर नहीं आ सकता।
टूरिस्ट को मना है, लोकलाइट्स आ सकते हैं।
तो हम लोग का इधर ही है, ज्यादा अंदर नदी का किनारे में है।
हाँ, इधर ही रहते इसलिए वो। ओ, ये दिखाओ, ये बताओ, ये Border security
तो ये बाउंड्री नदी में ही है क्या? Bangladesh और india की बॉर्डर जो है वो इस नदी में ही है क्या? नदी, हाँ, किनारे पे ही है, अंदर नहीं जा सकता है क्या?
हाँ, नदी में ही, नदी के किनारे में है, वो अंदर नहीं जा सकता है।
आपका नाम क्या है?
यहाँ का नाम जाफलॉन्ग सिलेट डिस्ट्रिक्ट।
अच्छा।
ये कितने का भैया?
आपका दुकान कहाँ है फिर?
ये कितने का?
कहाँ है आपका दुकान?
मसाला पास्ती बेर 100, मीठा बेर 90, MD 150, अलग अलग पैकेट मिलेगा एकदम कॉस्टली लोग।
दिखाओ क्या टेस्ट कैसा है इसका?
ये स्वीट पैसा देखिए,
बढ़िया टेस्ट है।
क्या है क्या
ये पेड़ पेड़ वन ट्राई कर सकते हैं।
क्या है क्या पर?
बेर बेर लोकल फूड खा के देखो सर। वो जो पेड़ है ना सर, देखो
हाँ हाँ,
अरे
वो जो पेड़ है ना पेड़, ये लोकल फूड जो पेड़ है ना, ये लोकल फूड।
ये मसाला बेर 100, 790, अलग अलग।
बांगलादेशाच्या सीमेवर राहणारा हा bangladeshi विक्रेता,
ये 100।
ये कौन सा वाला?
ये 150।
ज्याच्यासोबत आपण खूप छान गप्पा मारल्या
ये कौन सा वाला?
मसाला स्पाइसी।
आणि माहिती जाणून घेतली. या किनाऱ्यावर भारताच्या भागात देखील स्थानिक फळ विकण्यासाठी ते येत असतात. dawki नदीच्या किनाऱ्यावर असणाऱ्या या सुपारीच्या बागांच्या लगतच भारतीय चेकपोस्ट आहे. या भागात भारतीय सैनिक गस्त घालत असतात. नदीतच असणारी ही भारत आणि बांगलादेशाची सीमा विशेष आहे. dawki नदीवर असणारा हा पूल खूप उंच आहे आणि जुना देखील. या पुलावर एकाच वेळी जास्त जड वाहने जाऊ शकत नाहीत, त्यामुळे या पुलाला लागूनच नवीन पुलाचे काम सुरू आहे. नदीच्या पलीकडच्या बाजूने देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुपारीची झाडं पाहायला मिळतात. या नदीचं पात्र जर आपण पाहिलं तर खूप मोठं असं विस्तारित पात्र आहे आणि पाण्याच्या रंगावरून तर असं वाटून जातं की कुठली तरी युरोपातील नदी आहे, परंतु ही नदी युरोपातील नसून आपल्या भारतातीलच आहे. खूप सुंदर अशी नदी असून boating करताना खूप मज्जा येते. ही boating ची मज्जा आपण या व्हिडिओमध्ये नाही तर पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे dawki नदीवरचा पुढचा व्हिडिओ नक्की पहा.